ज्ञान नाही, बुद्धी नाही की घेण्याची गोडीही नाही, डोके असून चालत नाही, त्यायास मानव म्हणावे का? अशी ज्वलंत प्रश्नाची विचारणी सावित्रीमाई फुले आपल्या काव्यातून करतात. आणि त्या सावित्रीचा वसा घेऊन या तिघीजणी आपल्या सुलभक माननीय पाचकवडे मॅडम, घुटे मॅडम आणि ठाकरे मॅडम आपला हा जो कार्याचा भार यांनी इथे पार पाडलेला आहे. आपल्या कामातून अतिशय उत्कृष्ट दर्जाचं प्रशिक्षण या तिघींनी आपल्याला दिलेलं आहे. आतापर्यंतचा अनुभव होता की प्रशिक्षणाच्या माध्यमातून वरून आलेली माहिती प्रशिक्षणार्थ्यापर्यंत पुरेपूर पोहोचत नाही, ती काहीतरी पर्सेंटमध्ये गळत गळत येते आणि शेवटी जो लाभार्थी असते त्याला त्यातला काही अंशच पुरेपूर मिळू शकतो. हा आपला अनुभव आहे. मी सुद्धा RP म्हणून अनेक वेळा कामं केलेले आहे, पण नाईलाज असतो RPंचा सुद्धा की कारण वरून जो आपल्याला प्रशिक्षण देतो ती पुरेपूर माहिती आपल्यापर्यंत येईलच याची काही शाश्वती त्यामध्ये नसते. परंतु या पद्धतीचं हे जे नाविन्यपूर्ण ट्रेनिंग.